शेती तरतूद आहे बालगोहाची माहिती मिळाल्यास दहा नऊ आठ या क्रमांकावर संपर्क साधू या नंबरवर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव युवा पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते याची मला जाणीव आहे व या सामाजिक कामासाठी प्रशासनात संपूर्ण सहकार्य करू आम्ही आमच्या गावात आजूबाजूला शहरात दक्षता घेऊ सर्वांचा एकच नारा बालविवाह मुक्त करू बीड जिल्ह्यात जय हिंद जय जै महाराष्ट्र